कसबे डिग्रजचे सुपुत्र आण्णासो चौगुले जिल्हा परिषद निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार.
नमस्कार, आज आपण कसबे डिग्रज या ठिकाणी आलो आहोत. अण्णासाहेब कुबेर चौगुले यांना नुकताच दक्षिण भारत जैन सभा sangli विभागाचे सदस्यपदी निवड झाली आहे. त्याबद्दल आमच्या सर्व news टीमतर्फे त्यांचे खूप खूप अभिनंदन. अण्णासाहेब चौगुले हे कसबे डिग्रज येथील दिगंबर जैन समाज सभेचे माजी चेअरमन आहेत. त्याचप्रमाणे कसबे डिग्रज विकास सोसायटीचे देखील ते माजी चेअरमन आहेत. या ठिकाणी कसबे डिग्रज मतदारसंघाकडून जिल्हा परिषदेसाठी ते नुकतीच उमेदवारी मागतायत, म्हणजे इच्छुक उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. यांच्याकडून आपण या ठिकाणच्या उमेदवारी मागण्याबद्दलचा त्यांचा उद्देश काय हे थोडक्यात जाणून घेऊया. नमस्ते सर.
कसबे जिल्हामध्ये मतदारसंघात की उमेदवारी मागण्यासाठी, महाविकास आघाडी उमेदवारी मागण्यासाठी इच्छुक आहे. कारण कसबे पद्माळ, मौजे नांद्रे ह्या मतदारसंघात की 15 ते 20 वर्षे आतापर्यंत सामाजिक, शैक्षणिक विधायक काम करत आलेलं आहे. तरी आमचे नेते जयंत पाटील साहेब, विशालदादा पाटील आणि जयंतराव नलवडे ह्यांनी माझ्या नावाचा विचार करावा अशी मी विनंती करतो.
आपण ही जी उमेदवारी मागितली आहे तर ही उमेदवारी आपण कोणत्या पक्षाकडून मागतोय आणि त्याच्या पाठीमागचा आपला उद्देश काय आहे की ह्याच पक्षाकडून आपल्याला उमेदवारी पाहिजे?
शरद पवार पक्ष यांच्याकडून उमेदवारी मी मागत आहे. आतापर्यंत त्या पक्षात काम करत आलेला आहे. 1986ला ज्यावेळी कसबीला मेळावा झाला त्यावेळी शरद पवारच्या नेतृत्वाखाली आम्ही ते फार मोठा मेळावा घेतला होता, शेतकरी मेळावा म्हणून. आणि तेव्हापासून मी 86पासून आत्तापर्यंत काम करत आलेलो आहे. आणि सामाजिक काम करत असताना किंवा पक्षानंसुद्धा महाविकास आघाडीने माझ्या पक्षाचा माझ्या नावाचा विचार करावा असं मी इच्छा व्यक्त करतो.
आपली ही उमेदवारी आपण मागत आहात, म्हणजे निवडणुकीच्या रिंगणात आपण उतरलेले आहात, तर कसबे डिग्रज गावचं म्हणजे यामध्ये आपलं कसबे डिग्रज, मौजे डिग्रज, पद्माळ आणि नांद्रे, तर हा आपला मतदारसंघ येतो. तर या मतदारसंघाच्या विकासाचं काय विजन घेऊन आपण या निवडणुकीत उतरलेले आहात?
कसबे डिग्रज असं मौजे डिग्रज, पद्माळ किंवा नांद्रे ह्या भागात रस्ता म्हणा, गटारी म्हणा, ड्रेनेज म्हणा, स्वच्छता म्हणा, ह्या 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 गोष्टीचा उद्देश म्हणजे ही कामं बरीचशीच राहिलेलं आहेत किंवा नवीन वसाहत वाढलेल्या आहेत, तिथं सुविधा झाल्या पाहिजेत, पाण्याची सुविधा झाल्या पाहिजेत, स्वच्छतेच्या सुविधा झाल्या पाहिजेत अशी असं आपलं काम करायचं ध्येय आहे.
यापूर्वीचे जे जिल्हा परिषद सदस्य झाले त्यांनी या मतदारसंघाच्या विकासासाठी काय केलं आणि तुम्ही काय करणार आहात?
ह्या पूर्वीच्या जिल्हा परिषद मतदारसंघाने बरेच 80 ते 90% काय त्यांच्या हातनं काम झालेलं नाही. आणि मला संधी मिळाली तर कसबे डिग्रजसाठी, मौजे डिग्रज किंवा पद्माळ नांद्रे असू पण कुठलेही काम किंवा सामाजिक असू दे किंवा रस्त्याचं असू दे, गटराचं असू दे, लोकांची सुविधा असू दे, सर्वसाधारण महिलांचं असू देल, युवकांचं असू देल, उद्योगासाठी असू देल, ह्यांच्यासाठी एक संधी मिळाली तर काम करायला अडचण नाही, काय नाही.
आपण कसबे डिग्रजमध्ये वीर सेवा दलाचे संघनायकपासून कामाला सुरुवात केली, दिगंबर जैन समाज विकास सोसायटी चेअरमन, त्या अनुषंगानं आपला अनुभव काय?
1988 साली पहिल्यांदा संघनायक म्हणून माझी निवड झाली. त्यानंतर दिगंबर जैन समाज कसबे सदस्यपदी निवड झाली. 2000ला माझी चेअरमनपदी निवड झाली. सामाजिक काम करत असताना आईसाहेब भवनला एक 15 गुंठ जागा घेतली, तिथं आता कार्यालय आहे. पुन्हा देवणी महाराजांनी, तरुण महाराजांनी गावात आणलं, आईसाहेब भवन बांधलं, करत आलो. आणि सोसायटी 2005ला ज्यावेळी चेअरमन निवड झाली त्यावेळी 2005ला महापूर आला होता. महापूर आल्यानंतर की सोसायटीतलं गोडाऊन खतं बितं सगळी भिजली होती आणि सोसायटी शेतकरी अडचणीत असताना की बाबा काय शेतकऱ्यासाठी मार्ग काढले, म्हणजे शेतकरी सोसायटी संस्था ही शेतकऱ्यासाठी आहे. त्यावेळी जवळजवळ प्रत्येक शेतकऱ्याला कर्ज, शेतकऱ्याला खताचं वाटप केलं, एका कोणा 2 एकरा, कोणा 3 एकरा, कोणा 5 एकरा, त्या पद्धतीनं खर्च वाटप केलं आणि मार्चमध्ये पैसे भरा अशी विनंती केली आणि शेतकऱ्याला सवलती पद्धतीनं त्यावेळी सहकार्य केलं.
आत्ताच झालेल्या निवडणुकीच्या निकालामध्ये नगर परिषदांच्या आष्टा आणि इस्लामपूरमध्ये राज्याचे माजी मंत्री आमदार जयंतराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली ह्या दोन निवडणुका निवडून आल्या, त्याचा परिणाम आपल्या मतदारसंघावर काय होईल का?
ईश्वरपूर मतदारसंघ, आष्टा मतदारसंघात साहेबाच्या नेतृत्वाखाली भरघोस यश आलेलं आहे आणि कसबी जिल्हा परिषद मतदारसंघात की याचा भरपूर परिणाम होणार आहे आणि वातावरण चांगलं आहे, महाविकास वातावरण छान आहे आणि त्या पद्धतीनं यंत्रणा राबली तर यश 100% मिळेल.
मागच्या गतवर्षीच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आनंदराव नरवडे भाऊ यांचा निसटता पराभव झाला. ते राष्ट्रवादीतूनच उभा राहिले होते आणि दुसरे प्रतिस्पर्धी उमेदवार काँग्रेस या पक्षाचे विशाल चौगुले राहिले होते. अशा परिस्थितीतून आपण या निवडणुकीकडे कशा पद्धतीने पाहता?
मागच्या बावटी कसबे डिग्रज मतदारसंघातनं विशाल चौधरी भाऊच्या इलेक्शन लागल्यानंतर की कसबे डिग्रज मोजणी पद्माळमध्ये भरघोस यश भाऊला मिळालं, पण नांदऱ्यामध्ये की मतदान थोडं कमी पडलं, त्यामुळं विजय निसटता पराभव झाला. कारण त्याला कारण असं आहे की हा मतदारसंघ 1962पासून की 1962पासून जैन प्रतिनिधी करत आलेले आहेत आणि त्यामुळं आत्तापर्यंत आलेले आहेत. OBC एकदा पडल्यानंतर फक्त मोहिनीची कोळी मॅडम म्हणून निवडून आलते, असं पूर्वीपासून परंपरा आहे.
नांद्रे गावातून आनंदराव नलवडे यांना मतदान कमी झालं आणि ते मतदान भरून काढण्यासाठी आपली व्यूहरचना काय असेल नांद्रेमधून?
नांद्र्यामधून जर मतदान भरून काढायचं झालं तर तिथं घरोघरी फिरायला पाहिजे, घरोघरी यंत्रणा राबवायला पाहिजे, फार कष्ट घेतलं पाहिजे. आणि नांद्र्यात सहकार्याच्या भूमिकेतनं नांद्र्यात जे हां तिथंसुद्धा एक 3-4 गट असलं तरीसुद्धा तिथं आपलं संबंध चांगला आहे, व्यवहार तिथं सर्कल चांगला आहे आणि नांद्र्याचं पूर्वीपासून संबंध आहेत, त्यामुळे तिथं ते थोडं तिथं प्रयत्न करून हे 100% मिळेल.
जैन समाज सांगली.
आत्ता ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच राष्ट्रवादीचेच आहेत, मार्केट कमिटी संचालक तुमचे नेते आनंद नलवडे आहेत. या माध्यमातून मौजे डिग्रजचे भालचंद्र पाटील अशा दिग्गज नेत्यांच्या परिस्थितीतून आपणाला उमेदवारी मिळण्याचा जो आपण प्रयत्न करताय त्यासाठी Sangli Prahar टीमकडून तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
Thanks.
पहिल्यापासूनच सावकार हे नाव त्यांच्यामध्ये म्हणजे रुजलेलं आहे आणि त्याच पद्धतीनं त्यांचा कार्यकाल देखील तसाच आहे. दिवाळी असो किंवा कुठलाही तिथला शेतकरी वर्ग असेल किंवा एखादा गरीब कुटुंबीय असेल, ते जेव्हा अडचणीत असतात तर त्यांना भरभरून मदत करणे कुठलाही हेतू न ठेवता, तर हे सावकारांचंच काम आहे, अण्णासाहेब चौगुलेंचं. आमच्या सर्व news टीमकडून त्यांच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.